तूर आणि सोयाबीन या पिकावर एका शेतकऱ्यानं Vasant urja हे जे टॉनिक आहे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरी पुणे यांचं प्रथमच त्याचा त्यांनी वापर केलेला आहे. सकृतदर्शनी त्यांना या वसंत ऊर्जाचे जे परिणाम आहेत ते चांगले दिसून येत आहेत. आणि या शेतकऱ्यांनी आणखी एक चांगला प्रयोग केलेला आहे की अर्ध्या शेताला त्यांनी वसंत ऊर्जाचा वापर केलेला आहे फवारणीचा, आणि अर्ध जे शेत आहे वसंत ऊर्जाची फवारणी केलेली नाही. तर ही असं का केलं त्यांनी आणि Vasant urja वापरल्यानंतर त्यांना काय परिणाम दिसून आले चांगले, त्याचीच माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुम्ही बेडवर सोयाबीन अधिक तूर असं आंतरपीक घेतलेलं आहे.
होय.
आता तुम्ही बेडवर किती दिवसापासून घेता आणि बेड किती साईजचा आहे?
नाही, पहिलंच वर्ष आहे आणि तीन फुटाची सरी ओढली.
बरं, पहिलंच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष आहे.
बरं.
तीन फुटाची सरी ओढली आणि तीन फुटाच्या सरीनंतर मला एक लक्षात आलं की बाकीचे म्हणले होते पाच फूट अंतर किमान अंतर ठेवा, तर मग मी सहा फूट ठेवलं, जेणेकरून आणखी ते म्हणजे तुरीला फुटवे येण्यासाठी स साईडला जवळ जर असलं तर ते फुटवे करीत नाहीत आणि माझ्याला मस्तपैकी तीन चार पाच सहा फुटवे.
हां हां. हां. नाही नाही, आता तुम्ही एक वेळा एक हे घेतलंय काही?
हां, एक आड
तर शेतकरी बंधूंनो, त्यांनी तीन फुटावर सरी मारलेली, बेड मारलेले आहेत आणि तुम्ही पाहताय की ही सोयाबीन आहे का ह्याच्यामध्ये त्यांनी दोन ओळीमध्ये सोयाबीन लावले, टोकन केलेलं आहे आणि त्याच्या बाजूलाच त्यांनी तूर घेतलेली, ती पण त्यांनी टोकन केलेली.
हां, टोकन टोकनच.
तर मला सांगा, ही जी तूर आहे किती अंतरावर लावलेली? दोन झाडामधलं अंतर?
दोन झाडामधलं तसंच सहा इंच ठेवलं होतं, पण नंतर मी एकवीस दिवसाला शेंडा खुडणे आणि विरळणी केली.
हां, विरळणी किती मग आता दोन झाडामध्ये किती अंतर आहे?
मग एक फूट अंदाजे ठेवा म्हणलं होतं, पण दीड बी राहिलं तरी आनंदाचं, पण चांगली जर दोन रोपं दिसले तर तिथे जरा जवळ बी ठेवलंय.
हां, म्हणजे दीड फूट दोन एक फूट पुढे ठेवलेलं आहे,
जे एक फूटच्या पुढं दीड फूट, पण जर एखाद्या वेळा दोन्ही चांगली बरं दिसली झाडं इथं इथं तर तिथं जर ठेवलंय.
तेच ठेवले ते. हां, बरं. आणि ही सोयाबीन दोन अंतर झाडामधलं अंतर किती? दोन ओळी आळीमध्ये
दोन मधलं पाच ते सहा इंचच, पण दोन वळीमधलं म्हणजे दोन
आणि दोन ओळीमधलं ह्या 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 सोयाबीनच्या एक फूट एक फूट आहे.
तसा अंदाज आहे म्हणजे एक फूट, एक फूटच.
सहसा तूर आणि सोयाबीन हे बेडवर लावत नाहीत, परंतु या वर्षी खरीप हंगामामध्ये कृषी विभागाने एक बेडवर खरीपाची पिकं घ्या असा संदेश दिला होता, एक मोहीम आखली होती आणि अंबाजोगाई तालुक्यामध्ये जवळपास अकरा हजार हेक्टरवर या बेडवर सोयाबीनची आणि तुरीची इतर पिकाची लागवड झालेली आहे.
हा.
आता हे जे शेतकरी आहेत तर त्यांना मी गेल्या व्हिजिटमध्ये मी प्लॉट पाहिला होता. ही आंबा व्हरायटी ह्याची डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोल्याचं जे आहे त्यांची ही आंबा सोयाबीनची व्हरायटी आहे, के डी के व्ही आंबा असं त्या व्हरायटीचं नाव आहे.
आंबा
आणि ही तूर कोणती आहे?
गोदावरी
गोदावरी. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे गोदावरी हा नवीन वाण आहे, एकदम
नवीन वाहन तिथून कृषी विद्यापीठातून जी उपलब्ध झाली ती काकडे साहेबांनी आम्हाला दिली समजा.
ओके ओके आणि एकदम उत्कृष्ट व्हरायटी, ह्याच्यामध्ये मर येत नाही.
हो, हां, त्याचे
तर यांनी गेल्या वेळेस मी ज्यावेळेस व्हिजिट केले होतं त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं की तुम्ही यावर्षी आणखी एक प्रयोग करा. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं जे Vasant urja नावाचं टॉनिक आहे ते तुम्ही फवारून बघा.
वसंत Vasant urja
अर्ध्या प्लॉटला फवारा आणि अर्ध्या प्लॉटला फवारू नका. तर तो त्यांनी ऐकलं. वसंत ऊर्जाची जी फवारणी आहे कधी केली ती?
हा साठ पासष्टव्या दिवशी केली.
बरं, सोयाबीन पासष्ट वार दिवसात तूर.
नाही, हां, साठ पासष्ट वेळा दिवशी टोटलला केली वसंत ऊर्जा.
बरं,
सोयाबीनला केली आणि तुरीला.
ओके.
पण तुरीला फरक कसा पडला की ह्याच्या पानाच्या ह्याच्यामध्ये वजनदार पानं असल्यामुळं हा जाडजूड पानं आले, लांबे आले आणि त्याचे फुटवे जास्त फुटले आणि त्याचे अंतर आताच सहा फुटात म्हणजे दोन एक महिने पंधरा दिवसात ती जुळतंय.
हां, जाडजूड आणि लांब. बर, म्हणजे तुरीवर चांगला परिणाम आला आहे.
तुरीवर बी चांगला झाला आणि ह्याच्यावर बी झालता. आता मला सांगा ना, बसले शेव या शेवटचे अकरा अकरा शेंगात बघा ना मोजायला काय त्याला.
हां, म्हणजे शेवटपर्यंत शेंग भरली. हां, आणि आहेत नाही काय आहेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आहेत ह्याला.
हा हा नऊ अकरा आहेत, ही तीन आणि तीन सहा आणि चार दहा.
आणि दाणा फुगलाय का? दा
दाणा फुगायला आपण बघू नाही का काय त्याला काय.
हां, म्हणजे शेंड्याचा सुद्धा दाणा फुगलाय.
<laughs> हात हातच्या काकडाला आरसा कशाला हवा.
बर,
हे बघा टॉप वर
म्हणजे
सगळं शेवट शेव हो बेस्ट बे हा हा आणि हा उद्याच्याला काढायची ह्याला
शेवटचा दाणा सुद्धा तुमच्या शेंगा आहे टोकाचा, तो सुद्धा फुगलाय. आता पाहू शकता आपण, दिसतंय का? हां, म्हणजे काढा आलेलं सोयाबीन.
काढ.
आता तुम्ही एक प्रयोग असा केला आहे की तुमचं म्हणणं आहे की आता ह्याच्यामध्ये वसंत ऊर्जा मारल्यामुळं सोयाबीनचा दाणा फुगलाय आणि शेवटपर्यंत शेव
हो हा फुलां शेवटपर्यंत, शेवटला तर अखेर म्हणजे अकरा अकरा नऊ दहा अकरा असे शेंगा लागल्या.
बरं बरं दाणा बरं बरं लक्षात आलं, ते लक्षात आलं.
प्रत्येक प्रत्येक याने प्रत्येक फुटवा आहे तसं दोन्ही पिकाला फरक पडतो.
हां, म्हणजे तुम्ही त्या दोन्ही पिकाला फरक पडलेला आहे. आणि आणखी एक प्रयोग केला तुम्ही अर्ध क्षेत्र तुम्ही फवारलेलं नाही.
अर्ध क्षेत्र फवारलेलं नाही, त्याच्यात बी रानात पावर असल्यामुळं म्हणजे बरीच आहे समजा, पण ह्याच्यापेक्षा डावी थोडी.
हां हां हां, ब पण काय फरक तिथं वसंत ऊर्जा न मारल्यामुळे आणि ह्याच्यामध्ये काय फरक आहे का?
हो आहे फरक आहे.
आहे. बर,
त्याचे असे झाले शेंडे ना त्याचे ह्या पद्धतीनं म्हणजे याच्या अंगातच पावर जास्त आले म्हणून ती झुकले असे टोकायला ती, आणि ती जरा थोडी अशी आहेत.
हां, बर, हां, बर. तर शेतकरी बंधूंनो, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं जे वसंत ऊर्जा हे जे टॉनिक आहे ते अशा प्रकारचं टॉनिक मार्केटमध्ये उपलब्ध नाही आणि जे काय आहे ते जे किमती फार जास्त आहेत आणि त्याच्या क्वालिटीचा प्रश्न नंतरचा येतो.
दोनशे बासष्ट रुपये जास्त किंमत नाही
आता हे जे टॉनिक आहे एकमेव असं आहे की नॅनो टेक्नॉलॉजीने तयार केलेलं आहे आणि दोनशे त्रेसष्ट रुपये फक्त त्याची किंमत आहे. यांनी जे वसंत ऊर्जा टॉनिक आणलं होतं ते इथं रांजणीला, कळंब तालुक्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये रांजणीला नॅचरल शुगर्स म्हणून एक शुगर फॅक्टरी आहे, तिथून त्यांनी विकत आणलं होतं दोनशे त्रेसष्ट रुपये लिटरने.
कारखाना.
एका पंपाला किती वाढलं होतं तुम्ही?
हो शंभर हो शंभर त्याचे दहाच दहाच फवारे होईल होते.
शंभर मिली, म्हणजे साधारणतः हां हां दहाच पवार केले तुम्ही, तर साधारणतः प्रति लिटरला पाच एम एल ते टाकायचे.
हा
आणि ही वसंत ऊर्जाचं जे काम आहे ते तुम्हाला मी स्क्रीनवर सुद्धा त्याची माहिती टाकतोय, ते तुम्हाला त्यातून कळेल की ही ही फक्त ऊसालाच नाही तर प्रत्येक पिकाला ह्याची फवारणी करणं शेतकऱ्यांनी गरजेचं आहे. यामुळं पिकावर येणारे जैविक आणि अजैविक ताण जे आहेत ते दूर होतात. आता आपण आजारी पडल्यानंतर आपल्याला ताण येतो डोक्याला, डोकं जरी दुखायला लागलं तरी ताण येतो, ताप येतो. तसंच पिकावर रोग कीड आली म्हणजे हा जैविक प्रकारचा ताण आहे, हा घालवण्यासाठी वसंत ऊर्जा उपयोग का- काम का- कामी येतं. आणि अजैविक ताण म्हणजे काय आहे की वातावरणातलं तापमान वाढणे, फार फार थंडी पडणे किंवा खूप अति पाऊस पडणे किंवा पाऊसच न पडणे, हे अजैविक ताण आहेत. अशा वेळेस सुद्धा ही फवारणी केल्यानंतर त्यातला जो ताण आहे अजैविक तो सुद्धा ही वसंत ऊर्जा घालवत आहे. पानाची जाडी वाढवते, हिरवेपणा वाढवते, फुटवा वाढवते, लांबी वाढते त्याची, नंतर त्याच्यामध्ये दाणा मोठा होतोय,
हो, त्याची लांबी वाढली. सोयाबीनवर शेवटपर्यंतच्या दाणे भरवून आणि तसलेच हो शेवटपर्यंत आणि जास्तीत जास्त शेंगा लागायला त्याला अकरा अकरा.
म्हणजे शेव शेंड्यापर्यंतचे दाणे भरतायत. हां, जास्तीत जास्त शेंगा लागता येतात. हे वसंत ऊर्जा जी आहे ती प्रत्येक पिकावर जर तुम्ही जर मारलं, सुरुवातीला मारलं, नंतर पुन्हा एक महिन्याने मारलं, किती वेळेस मारलं तर तुम्हाला काय फरक पडत नाही, त्याचा विपरीत परिणाम काय होत नाही. त्याचबरोबर तुमच्याकडे तुम्हाला बुरशीनाशक मारायचे तर किंवा एखादं कीटकनाशक मारायचे, त्यामध्ये मिसळून सुद्धा तुम्ही हे टॉनिक वापरू शकता. फक्त तणनाशकामध्ये ते मा मिसळता येत नाही. आणि एकदम उत्कृष्ट रिझ रिझल्ट आहे ते. आपल्याकडे वसंत ऊर्जा बऱ्याच शेतकऱ्याला माहीत नाही. पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्याची फार मोठ्या प्रमाणात ऊस पट्ट्यामध्ये त्याची विक्री होते आणि तिथं अवेलेबल पण आहे. आपल्याकडे एक तर अवेलेबल लवकर होत नाही आणि माहिती पण नाही. तर मांजरा सहकारी साखर कारखाना लातूरचा आहे, <coughs> राजनीचा नॅचरल शुगर्स आहे किंवा समर्थ साखर कारखाना जालना जिल्ह्यातला पाथरवाड्याचा आहे, इथं ते उपलब्ध आहे. शेतकऱ्यांनी जाऊन ते विकत घेतलं पाहिजे आणि आपल्या प्रत्येक पिकाला त्याची फवारणी केली तर निश्चित तुम्हाला तुमच्या पिकाची जी प्रत आहे ती चांगली तर मिळेलच, परंतु तुमचं उत्पादनसुद्धा जास्त येईल, उत्पादन खर्च कमी येईल. धन्यवाद.